नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कृषीविषयक योजनांची माहिती व्हॉट्सअपद्वारे आपण इतरांपर्यंत कशाप्रकारे पोहोचवू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला Needly ॲप असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला Needly ॲप इन्स्टॉल केल्यानंतर, रजिस्ट्रेशन केल्यानंतर ते ओपन झा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कृषीविषयक योजनांची माहिती व्हॉट्सअपवरती पाठवण्याचे सुविधाचा लाभ घेण्यासाठी ए I group chatbot या मेनूला क्लिक करायचं आहे. ह्या ए I group chatbot मेनूला क्लिक केल्यानंतर आपल्याला पब्लिक चॅटबॉट नावाचा जो बटन आहे, ऑप्शन आहे, त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पब्लिक चॅटबॉट या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता तीन नंबरचा जो ऑप्शन आहे कृषीविषयक माहिती, म्हणजे तीन नंबरचा जो प्रोजेक्ट आहे कृषीविषयक माहिती, ह्या प्रोजेक्टला आपल्याला जॉईन बटनला क्लिक करून जॉईन करायचं आहे. हा पब्लिक चॅटबॉट असल्यामुळे आपण इथे जॉईन झालेला आहात लगेच आणि ते कीवर्ड डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला फुटर विचारेल, म्हणजे जेणेकरून आता जसं की आता मला काही लोक मॅसेज करणार आहेत तर माझ्याद्वारे समजा त्यांना माहिती पोच पोचते, तर मला समजा वाट अपेक्षित असेल की माझा त्या माहितीसोबत माझं खाली फुटरमध्ये नाव पण जाणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या नावानिशी जर त्या समोरील व्यक्तींना योजनांबद्दल बाबत माहिती पाठवायची असेल तर तुम्हाला या फुटरमध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. तुमचं नाव लिहिल्यानंतर समजा इथे तुम्ही तुमचे पदनाम टाकू शकता की अभिनव ग्रामपंचायत सदस्य समजा असतील, सदस्य असाल आपण, सरपंच असाल तर सरपंच अभिनव ग्रामपंचायत, अशा प्रकारे आपण आपला जो रोल रोल असेल किंवा आपण सामान्य नागरिक असाल तरी पण सोमेश आपलं नाव आणि समजा आपलं काही पदनाम जे असेल ते आपण तिथे टाकू शकता आणि ॲड फुटरला क्लिक करून ते प्रोजेक्टला तुम्ही जॉईन सक्सेस आलं की तुम्ही सक्सेसफुली जॉईन होता. आता ह्या प्रोजेक्टला सक्सेसफुली जॉईन झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीने काय करायचं आहे, तुम्हाला व्हॉट्सअपवरती त्या व्यक्तीने फक्त समजा हाय केलं तर हायला तुमच्याकडून तो रिस्पॉन्स जाणार आहे की त्या समोरच्या व्यक्तीने कृषीविषयक योजनांबाबत माहिती जाणून घेण्यासाठी, जसं की इथं बघू शकता भारत हा कृषी शेतकऱ्यां आहे, कृषीप्रधान देश आहे. या योजना विविध शासनमार्फत विविध योजना राबवल्या जातात. ह्या योजनांबद्दल विविध माहिती, अधिक माहिती, विशेष माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्री अथवा कृषी हा शब्द चॅटबॉटमध्ये पाठवा. आता हा ॲग्री हा शब्द समोरचा व्यक्ती ज्यावेळेस पाठवतो त्यावेळेस मग त्यांना विविध शासकीय योजना कोणत्या आहेत कृषीविषयक, त्या योजना कोणत्या कोणत्या त्यांची यादी मिळते. त्या योजना जसं की इथं बघू शकता सूक्ष्म सिंचन योजना, यांत्रिकीकरण योजना. आता ह्या सर्व योजनांसाठी माहिती जाणून घेण्यासाठी आपण काही कीवर्ड बनवले, तर ते आता कीवर्ड त्या समोरच्या व्यक्तीने पाठवले, जसं की P M K S Y हा कीवर्ड पाठवला. त्यानंतर समजा पुढे यांत्रिकीकरण योजनेसाठी समजा स्मॅम पाठवला.
हा कीवर्ड पाठवला तर त्यांच्या माझ्याकडून त्यांना एक शासकीय म्हणजे त्या स्कीम्सबद्दल माहिती जाणार आहे, म्हणजे काय आवश्यक कागदपत्रे असतात किंवा त्याच्यामध्ये काय लाभ मिळतो. तर जसं की आपण बघू शकता, सूक्ष्म सिंचन योजनेच्या मार्फ माध्यम म्हणजे त्यासाठी माझ्याद्वारे अर्ज कुठे करावा ही, तसेच अर्ज सादर करण्याची फी किती लागेल, आवश्यक कागदपत्रे कोणते, ह्या सर्व गोष्टी त्यांना आपल्या ह्या ए I group चॅटबॉटमधील पब्लिक चॅटबॉटच्या माध्यमातून आपण व्हॉट्सअपवरती इझिली पाठवू शकता. तसेच आता स्मॅम पाठवले असेल तर यांत्रिकीकरण योजनेसाठी काय काय डॉक्युमेंट आवश्यक आहेत किंवा योजना कशी आहे, त्याची माहिती काय, त्याला कोणते कोणते कागदपत्रे आवश्यक आहेत, अर्ज कुठे करावा, ह्या सर्व बाबींची माहिती आपल्याला आपण इथे डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटमध्ये त्या व्यक्तींना पाठवू शकता. तर अशा प्रकारे जर एखाद्या नागरिकाने आप आपल्याला म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपल्याला कृषीविषयक योजनांची माहिती पाठवायची असेल तर तुम्हाला ए I group चॅटबॉटमधील पब्लिक चॅटबॉटमधील कृषीविषयक माहिती ह्या प्रोजेक्टला तुम्हाला जॉईन करायचे आहे आणि ते कीवर्ड डाउनलोड करून तिथे तुमचं फुटर अटॅच करून तुम्ही त्यांना ह्या विविध योजनांबाबत माहिती सांगू शकता. धन्यवाद.